तुम्हाला तुमच्या मुलीचे भविष्य सुरक्षित करायचे आहे का? मग त्यासाठी बँकेतील गुंतवणूक किंवा पोस्टातील गुंतवणूक यासारख्या उत्तम पर्याय नाही. सुकन्या समृद्धी योजना, the children gift mutual fund, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, पोस्ट ऑफिस टर्म डिपॉझिट किंवा युनिट लिंक विमा योजना अशा प्रकारच्या अनेक योजनांमध्ये तुम्ही तुमच्या मुलीची नावे गुंतवणूक करू शकता. यातील सुकन्या समृद्धी योजना तुम्हाला सगळ्यात जास्त म्हणजेच सात पॉईंट सहा टक्के इतकं व्याज देते. तुमच्याकडे पोस्टातल्या योजनेत एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष अशा काळासाठी गुंतवणूक करण्याचे पर्याय उपलब्ध आहेत. परंतु कोणत्याही योजनेत किंवा कोणत्याही खात्यात गुंतवणूक करण्याआधी त्याविषयी संपूर्ण माहिती वाचून घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि ही माहिती तुम्हाला महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटवर सहज उपलब्ध होईल. मुलीच्या आई वडिलांनी गुंतवणुकीच्या या पर्यायांचा अभ्यास करावा आणि त्यातील मुलीच्या भविष्यासाठी योग्य त्या योजनेची निवड करावी. या योजनांमध्ये गुंतवणूक करून मुलीच्या भविष्यासाठी मोठा निधी तयार करता येऊ शकतो. अशाच विषयांवर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.